नमस्कार सर्वांना. Let's talk या हेल्पिंग हँडच्या या व्यासपीठाचं खरं तर मी आभार मानतो, कारण या निमित्तानं माझी जीवनगाथा इथं सांगण्यासाठी एक संधी मला उपलब्ध झाली. खरं तर माझ्या या संघर्ष गाथेची सुरुवात ही माझ्या बालपणापासून सुरुवात होती. बालपण, सगळ्यांचं बालपण असं पाहतो आपण की जिथं हसणं, बागडणं, खेळणं, मौज मजा करणं, मस्ती करणं अशा पद्धतीचं सगळ्यांचं बालपण असतं. पण जरा माझं बालपण जरा वेगळंच होतं. माझ्या बालपणामध्ये वेगळंपण असण्याचं कारण होतं ते माझं कुटुंब. कारण कुटुंबामध्ये अशी स्थिती होती की घरामध्ये चार बहिणी, आम्ही दोन भावंड, म्हणजे आम्ही टोटल सहा जण, आई वडील आणि आजी आजोबा. एवढं मोठं कुटुंब सांभाळणं खाण्याची गोष्ट नाहीये. अगदी या सगळ्या परिस्थितीमध्ये एक कुठंतरी एका व्यक्तीची कुचंबना होत होती आणि तो व्यक्ती होतो मी. कुचंबना या गोष्टीची असायची की घरामध्ये चार बहिणी आहेत, मुलगा हवा होता ना, तर मग एक मुलगाही झाला होता, मग या दुसऱ्या मुलाची गरज काय होती, कशासाठी जन्म दिला असेल बरं यांनी? हा प्रश्न सातत्यानं मनामध्ये सलत होता. त्याचं कारणही असं होतं की घरामध्ये असणारं अठरा विश्व दारिद्र्य, घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक गोष्टीची उणीव. प्रत्येक वेळेला असं वाटायचं की आई वडिलांनी जन्मच का दिला मला, कशासाठी जन्माला आलो मी? कारण प्रत्येक गोष्ट जर बघायची तर त्यावेळेला एक लक्षात यायचं की घरामध्ये मोठी भावंड आहेत, आपण काय विचार करायला नको, आपण काय हट्ट करायला नको, कारण हट्ट केला तर आपल्याला मार मिळतो. काही गोष्टी मागायच्या असतील तर लक्षात यायचं, अरे वडिलांचं नशा आहे, काही मागायला गेलं तर कदाचित मार बसेल आपल्याला. त्यामुळे नेहमी असं सातत्यानं असं वाटायचं की आपण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये या जीवनामध्ये आलोच का, हा प्रश्न सातत्यानं सतत सतावत जायचा. एक गोष्ट अशी घडली की नेहमी असं वाटायचं की हे का चाललंय, का चाललंय, कारण त्याच्या पाठीमागे एक व्यथा अशी असायची, स्वतःचे अंगभर कपडे कधी मिळत नव्हते. मी माझ्या आयुष्यातला स्वतःचा पहिला ड्रेस हक्काचा हा वयाच्या एकविसाव्या वर्षी शरीरावरती परिधान केला. तोपर्यंत दुसऱ्यांची मागून वापरलेले कपडे. घरामध्ये काही मागायचं झालं तर पहिल्यांदा प्रश्न निर्माण व्हायचा, मी मागितलं तर घरच्यांना काय वाटेल? कारण त्याचं असं असायचं की दर दोन वर्षांनी बहिणींची लग्न असायची. दर दोन वर्षानंतर घरामध्ये वातावरण असं असायचं की अरे बाबा, जर घरामध्ये काही मागायचं असेल तर फक्त चटणी आणि भाकर मिळायची. आज संध्याकाळी चटणी भाकरी मिळाली पण उद्या मिळेल की नाही याची शाश्वती नसायची.
कशासाठी जगायचं मग? वडिलांनी शाळेमध्ये तर टाकलं खरं, पण कधी हे विचारायला नाही आले की तू कोणत्या वर्गात शिकतो. कधी हा नाही विचार केला की याला पाटी पेन्सिल पाहिजे का, तर मागायचं धाडस कधी व्हायचं नाही. आणि त्यामुळे नेहमी कुचुंबना होत राहायची. नेहमी सातत्यानं असं वाटायचं की आपलं आयुष्य हे असंच आहे, जगण्यामध्ये अर्थच नाहीये. पुढे काही गोष्टी अशा घडत गेल्या, घरामधल्या सगळ्या जबाबदाऱ्या हळूहळू पुढे सरकत होत्या. एक एक करून बहिणींची लग्न होत होती. भावाने वडिलांच्या नशेसाठी घर सोडून दिलं, तो मुंबईला स्थायिक झाला. वडिलांची नशा इतकी जबरदस्त असायची की वडील आले रे म्हटलं की आम्ही भावंड कुठेतरी कोपरा पकडून बसायचो. त्या नशेमध्ये इतकी भीती वाटायची की अरे आजचं रात्र आपण इथं आहोत, उद्याचा सकाळचा सूर्य आपण पाहू शकाल की नाही याची शाश्वती नसायची. इतकी भीती वाटायची. आणि त्या भीतीपोटी असं वाटायचं कुठलं नवीन गोष्ट ट्राय नको करायला, कारण जर त्याच्यात जर काही झालं गेलं तर आपल्याला सगळ्यात मोठा फटका बसेल. त्यामुळे कुठल्याही गोष्टीमध्ये सहभाग नाही घेतला नाही. नेहमी सातत्यानं पाठीपाठी मागे राहत गेलो. आणि मग पुढे कदाचित असं म्हणतात ना की नियतीलाही कधी मान्य नसतं, काहीतरी आयुष्यामध्ये कलाट्य व्हायला पाहिजे, त्याच्याशिवाय आयुष्यामध्ये जगण्यातला अर्थ कळत नाही. तशी एक सुरुवात झाली ती म्हणजे इयत्ता सातवीमध्ये असताना शाळेमध्ये एक घटना घडली. सहामाहीची परीक्षा झाली होती. सहामाहीच्या परीक्षेनंतर एक रिझल्ट समोर आला. एक विषय गेला होता. एक विषय गेल्यामुळे शाळेने निर्णय घेतला होता की ए डिव्हिजन मध्ये क्लिअर पास असणारी मुलं असतील, बी डिव्हिजन मध्ये असणारी मुलं ही साधारणपणे एक दोन विषय गेलेले असतील, सी डिव्हिजन मध्ये ज्याचे जास्त विषय गेले ते असतील. ए डिव्हिजन मधून मी बी डिव्हिजन मध्ये आलो. आयुष्यात पहिल्यांदा लाज वाटली स्वतःची. लाज याची वाटत होती की ज्या घरातून आपण आलो, ज्या कुटुंबातून आलो, ज्या समाज व्यवस्थेतून आलो, त्यातून साधा आपल्याला सगळ्या विषयात पास होता येत नाही. इतकी लाजीरवाणी गोष्ट आपल्या आयुष्यात असू शकते का? त्यावेळेला ठरवलं की आपण इथून पुढे थांबायचं नाही, आपण प्रत्येक गोष्टीत सहभाग नोंदवायचा. हळूहळू प्रत्येक स्पर्धांमध्ये भाग घेतलो, प्रत्येक गोष्टीमध्ये भाग घेतलो. कधी यश आलं, कधी अपयश आलं. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना शैक्षणिक जीवन थोडं थोडं करत करत ग्रॅज्युएशन पर्यंत पोहोचलं. पण ह्या सगळ्या व्यथा काय मागच्या संपत नव्हत्या. दर दिवशी काम करायचं, शॉपमध्ये बसायचं, कॉलेजलाही जायचंय, सगळ्या गोष्टी चालू होत्या. आणि हे सगळी व्यथा स्वतःची स्वतः अनुभवत होतो. एक दिवस असं वाटलं की आपण इतरांसाठी जगायचं का? त्याचं कारण होतं N S S. N S S मध्ये तो विचार कुठेतरी रुजला की आपण काहीतरी समाजासाठी करायला पाहिजे. म्हणून पुढे काय झालं की मग शालेय जीवनामध्ये सगळ्या गोष्टी पुढे होत असताना साडेतीन हजार विद्यार्थ्यांमधून आदर्श विद्यार्थी पुरस्कार उचलला. तेव्हा कुठेतरी मनाला एक चटका बसला. तो चटका याचा होता की जबाबदारी वाढली आता मोठी, की साडेतीन हजार विद्यार्थ्यांमधून जेव्हा आपल्याला एक पुरस्कार मिळतो, आदर्श विद्यार्थी म्हणून आपल्याला गणलं जातं, तेव्हा आपल्याला कुठेतरी या गोष्टीसाठी काम करावं लागणार आहे. म्हणून मग ठरवलं की आपण पुढे जायचं.
एक इन्सिडेंट परत घडला की लाईफमध्ये पुन्हा वडिलांची दारू काही सुटत नव्हती. ग्रॅज्युएशनचं लास्ट इयर होतं, आदर्श विद्यार्थी पुरस्कार जाहीर झालाय, सगळा पुरस्कार घेतलाय, सगळं झालं. शेवटची एक्झाम द्यायची होती, उद्या सकाळी पेपरला जायचंय आणि आज संध्याकाळी वडिलांनी दारू पिऊन मारून घराच्या बाहेर हाकललं होतं. वेळ होती रात्रीचे दीड वाजलेले, उद्या सकाळी पेपरला जायचं. तेव्हा कुठेतरी मनात वाटलं की अरे आपलं घर जर सावरलेलं असतं तर कदाचित मी चांगला पेपर देऊ शकलो असतो. आणि त्याचा परिणाम असा घडला, जेव्हा रिझल्ट आला तेव्हा लक्षात आलं की मी टॉप टेन मधून फक्त दोन मार्कांनी मागे सरकलो युनिव्हर्सिटीमधून. कदाचित त्या दिवशीची रात्र माझी सुखाची असली असती तर ते दोन मार्क्स मला सहज मिळले असते, कारण मानसिक शांतता असली असती तर. तरी मग पुढे ठरवलं की नाही, आता हे झालंय, आता पुढचा टप्पा पार करायचा आहे. गाव सोडलं, शिक्षणासाठी बाहेर गेलो, कारण असं वाटत होतं की वडिलांच्या नशेच्या पुढे आपलं शिक्षण काही टिकणार नाही, कारण आपण वडिलांच्याच व्यवसायावरती पुढे राहू. पण पुढे ठरवलं की नाही, जायचंय आपल्याला. मग महाविद्यालयीन जीवन सुरू झालं. पहिले सहा महिने असे सुरू झाले की जिथं मी म्हणेन की माझ्या कथेतला खरा सार तुम्हाला इथं कळेल. पहिले सहा महिने असे होते, एक तर ग्रामीण भागातून आलेला मुलगा शहरी भागामध्ये तग धरणं अवघड झालं. कॉलेजमध्ये इंग्लिशमध्ये सगळं शिक्षण होतं, मराठी मीडियम मधून आतापर्यंत शिकत आलो. एम एस डब्ल्यू चालू होतं, पहिलं वर्ष, पहिला सेमिस्टर सुरू झाला. पहिल्या सेमिस्टर मध्ये अशा सगळ्या गोष्टी चालल्या एकाच वेळेला की सगळं डोक्याच्या वरून चाललं, काहीच कळत नव्हतं. कॉलेजही कळत नव्हतं, इंग्लिशही कळत नव्हतं, घरच्या व्यथाही संपत नव्हत्या. घर सोडून दुसऱ्याच्या नातलगांच्या घरी राहायला आलेलो होतो, त्यांच्या व्यथाही ऐकायला भेटत होत्या. म्हणजे सगळ्याच बाजूने असं वाटलं की आता मी अशा एका गर्तेमध्ये अडकलोय की ज्याच्यातून आता मला बाहेर निघणं शक्य नाही. ठरवलं की आत्महत्या करायची. निर्णय पक्का झाला. आत्महत्येसाठीचा एक निर्णय असा होता की आपण जगून तरी काय करणार आहे. आतापर्यंतही वाटत होतं की जगण्याचा अर्थ नाही, तर मग आपण एकदा आता ह्या एक प्रयत्न करून बघू की आयुष्य संपवून ठरवूया. आणि आयुष्य ठरवलं की संपवायचंच. पण शेवटी असतं ना की आत्महत्या करण्याआधी कोणाला तरी आपण सांगतो की मला आत्महत्या करायची. मित्राला फोन केला, त्या मित्राला सांगितलं की आयुष्य संपवतं. त्याला मजाक वाटला पहिल्यांदा, आणि मग खरंच सांगितलं, रडून सांगितलं की मी खरंच संपवणार आहे, फक्त मला तुला शेवटचं बोलायचंय, कारण माझ्या मनाची व्यथा माझ्या मनातच नाही राहायला पाहिजे, की कुठेतरी कोणाला तरी माहित असावी की बाबा ह्याचं आयुष्य खरंच कडथर होतं किंवा ह्यानं काय आत्महत्याचा निर्णय घेतला. सांगायला त्याला बोलवलं, त्याला सांगितल्यानंतर त्याने पहिला प्रश्न विचारला, मरतोयस ना, कसं मरणार आहेस, काय करणार आहेस पुढं? बरं तू आत्महत्या करतोयस ना, तर मग आत्महत्या केल्यानंतर फायदा कोणाला ते सांग. असे काही प्रश्न समोर आले की ज्याच्यातून खडबडून जागा झालो की अरे निर्णय चुकतोय आपला आयुष्याचा. पण ते निर्णय चुकण्याच्या ही जी जाणीव करून द्यायची जी वेळ होती ती परफेक्ट वेळ त्यावेळेला होती. त्या मित्राने ती जाणीव करून दिली की तुला जगायचंय आणि तेही स्वतःसाठी जगायचंय. पण पुन्हा असं वाटलं, का स्वतःसाठी जगू, तिथे एक कमिटमेंट तयार झाली, जगेन पण स्वतःसाठी नाही जगेन, आता समाजासाठी जगेन. पहिला रामचंद्र इथंच मेला, इथंच आयुष्य त्याचं संपलं. आता दुसऱ्या रामचंद्राचं आयुष्य जगायला सुरुवात होईल आणि तो दुसरा रामचंद्र स्वतःसाठी कधीही जगणार नाही, तो जगेल तर तो समाजासाठी जगेल. आणि मग पुन्हा सुरुवात केली की अरे ज्या युवकांच्या आयुष्यामध्ये व्यथा इतक्या आहेत त्या युवकांसाठी आपण काम करूया. कारण स्वतः एक युवक म्हणून आपण ज्या काय अडचणी सहन केल्या त्या अडचणीसारख्या अनेक अडचणी सहन करणारे युवक आहेत. त्या युवकांना योग्य दिशा द्यायची आहे, त्या युवकांना योग्य मार्ग दाखवायचा आहे, म्हणून कामाला सुरुवात केली. स्वतःची संस्था स्थापन केली मित्रांसोबत आणि आज ती संस्था सोलापूरमध्ये चालवतोय. ज्या व्यसनाने मला आयुष्यामध्ये कुठेतरी एक जगायचं की नाही ह्या प्रश्नावरती आणून ठेवलं होतं, आज त्या व्यसनाला मी धन्यवाद मानतो, कारण त्याच व्यसनाने आज मला जगायला शिकवलंय. कारण आज ते व्यसन घालवण्यासाठी आज मी माझ्या वडिलांचं व्यसन घालवलंय, मी माझ्या भावाचं व्यसन घालवलंय, मी आता समाजातल्या अनेक युवकांचं व्यसन घालवण्यासाठी प्रयत्न करतोय. संस्थेच्या माध्यमातून अडीच लाख युवकांपर्यंत पोहोचून आतापर्यंत लोकांना युव व्यसनमुक्त करायचा प्रयत्न केला. ज्या व्यसनामुळं आयुष्य संपलं असलं वाटलं, पण त्याच व्यसनाने आज आयुष्य जगायला शिकवलं. आज त्याच व्यसनाचं म-, मत असं होतंय की आपण ज्या कुटुंबामध्ये व्यसन आहेत त्यांची व्यथा दूर करण्यासाठी ह्या रामचंद्राचा जन्म झालाय असं स्वतःला आता फील होत आहे. आणि त्यासाठी आज प्रयत्न करतोय, जगायचंय, जगवायचंय आणि समाज परिवर्तन करायचंय. धन्यवाद.